नमस्कार, Sahaj Recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. मधल्या वेळेत खाण्यासाठी आपण बटाट्यापासून अत्यंत स्वादिष्ट असा एक पदार्थ तयार करणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या बटाट्याचे असे उभे काप केले आणि खूप जास्त जाड नाही, पातळ नाही, असे मध्यम जाडीचे हे काप करायचे. स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतलं आणि निथळवून घेतलं. चांगलं निथळवायचं, खूप जास्त पाणी यामध्ये राहू द्यायचं नाही. आता काय करायचे, यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि चवीप्रमाणे तिखट घालायचं. अजिबात कुठलाही मसाला या ठिकाणी आपण घातलेला नाही. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा कॉर्नफ्लोअर घालूया. कॉर्नफ्लोअर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता किंवा अगदी बेसनात सुद्धा हा पदार्थ छान होतो. तर याला व्यवस्थित मिक्स करूया. तर हे बघा, अशा पद्धतीनं, असं काही हे मिक्स होणार नाही, तर हातानेच याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. प्रत्येक बटाट्याच्या फोडीला हे पीठ आणि आपले मसाले वगैरे चांगले लागले पाहिजेत. तर हे बघा, हे व्यवस्थित याला सगळं व्यवस्थित लागलेलं आहे. हे काप तयार झालेले आहेत. आता तेल तापत ठेवायचं. मध्यम गॅसवरती मध्यम गरम तेलामध्ये आपल्याला ह्याला तळायचे. खूप जास्त कडक तेल नाही झालं पाहिजे. आणि तेल आता गरम झाले, हे बघा, अशा पद्धतीने थोडे थोडे करून यामध्ये हे काप सोडूया. तर खूप जास्त गरम तेल झालं की मात्र मग धूर निघतो आणि वरच्या बाजूने हे काप लवकर काळे होतात आणि आतमध्ये मात्र मग कच्चेच राहतात. तर मध्यम गरम तेलामध्येच याला व्यवस्थित शेवटपर्यंत आपण तळून घेणार आहोत. तर खरपूस झालं पाहिजे ना आतून, त्यामुळं. तर सुरुवातीला काय होतं, हे तेलामध्ये चिटकल्यासारखे वाटतात काप एकमेकांना, परंतु अगदी थोड्याच वेळात हे काप अगदी सुटे सुटे मोकळे तयार होतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, असे झाऱ्यावर उचलून मी तुम्हाला हे काप दाखवते. अगदी मोकळे झालेले आहेत, एक सुद्धा चिटकलेला नाहीये. हे बघा, आता याचा कलर थोडासा बदलेपर्यंत आपण तळूया, परंतु गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि मध्यम गरम तेलामध्येच याला तळायचंय. तर हे बघा, आता हे पूर्णपणे तळून झालेले आहेत. काढून घेऊया. यावर कुठलाही मसाला घालायची गरज नाही. तुम्ही टोमॅटो सॉस सोबत सुद्धा याला खाऊ शकता किंवा मग अगदी कोणत्याही चटणीसोबत खा किंवा असेच खाल्ले तरी अगदी कुरकुरीत लागतात. हे बघा, तर नक्की एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj Recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.